नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋतुंबरा मापारी. माझ्या पप्पाचं नाव सतीश मापारी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्राध्यापक सतीश मापारी. Photoart with M.Satish या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा आपला विषय आहे केंद्राध्यक्षांसाठी संक्षिप्त स्वरूपातील सूचना. प्रशिक्षणाच्या वेळी मतदान पथकातील जेवढे काही सदस्य आहेत त्यांची आपण केंद्राध्यक्ष या नात्यानं ओळख करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांचे मोबाईल क्रमांक मिळवून आपल्याला मतदानाच्या आदल्या दिवशी सर्व साहित्य त्यांच्यासोबत त्या ठिकाणी घ्यावयाचे आहे. आपणास दिलेली EVM machine, VVPAT यंत्र हे मॉकपोल होईपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये बदल किंवा ते सुरू करावायचे नाही. ज्यावेळेस मॉकपोल घ्यायचं आहे त्याच वेळेस आपल्याला EVM machine सुरू करावायची आहे. ही अत्यंत महत्त्वाची काळजी केंद्राध्यक्षांना घ्यावायची आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला जे काही साहित्य देतात त्याच्यामध्ये मतदान यंत्र, मतदाराच्या चिन्हांकित प्रती, 3 प्रती या ठिकाणी आपल्याला मिळते. ब्रेल मतपत्रिका असते, मतदार नोंदवही ही सुद्धा असते, मतदार स्लिप सुद्धा त्या ठिकाणी भेटतात, 20 प्रदत्त मतपत्रिका मिळतात, मतदान केंद्राचा विभेदक चिन्ह हे सुद्धा आपल्याला मिळते. त्यासोबत प्रदत्त मतपत्रिकेसाठी बाणफुलीचा शिक्का, पक्की शाही जी की आपण बोटाला लावतो, paper seal, green paper seal, special tag इत्यादी जे आपलं महत्त्वपूर्ण साहित्य आहे ते केंद्राध्यक्षांनी त्याच ठिकाणी तपासून घेणे अत्यंत गरजेचं आहे. संपूर्ण साहित्य प्राप्त करून मतदान केंद्रासाठी नेमून दिलेल्या वाहनातच केंद्राध्यक्ष आणि संपूर्ण टीमनं या ठिकाणी जाऊन बसायचे आहे. आपल्या मतदान केंद्रासाठी जे काही पोलीस नेमलेले आहेत त्या पोलीस आल्याची खात्रीसुद्धा केंद्राध्यक्षांनी करून घेणे गरजेचे आहे. प्रवासादरम्यान मतदान यंत्र सुरक्षित राहील याची विशेष काळजी मतदान पथकातील सर्व सदस्यांनी घ्यावयाची आहे. मतदान केंद्रावर सुरक्षित पोहोचल्यानंतर आपले जे काही झोनल ऑफिसर आहे, क्षेत्रीय अधिकारी आहे, त्यांना फोन करून तात्काळ कळवणे की आम्ही सुखरूपपणे मतदान केंद्रावर पोहोचलेलो आहे. मतदान केंद्रावर आवश्यक साहित्य, उदाहरणार्थ टेबल, खुर्च्या हे सर्व या ठिकाणी आहेत का हे आपल्याला बघायचं आहे. मतदान अधिकारी 1, 2, 3 यांच्यासाठी एक, केंद्राध्यक्ष यांच्यासाठी एक, म्हणजे असे एकूण 4 टेबल आणि खुर्च्या त्या ठिकाणी लागतात. त्याचप्रमाणे आपले EVM machine BU ठेवण्यासाठी हे त्या तेवढ्या व्यापक स्वरूपाचा टेबल त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे, जेणेकरून मतदान कक्ष त्यावर व्यवस्थितरित्या बसला पाहिजे. काही ठिकाणी BU 1 असतं, काही ठिकाणी 2 असतं, तर काही ठिकाणी 3 सुद्धा BU असू शकतात. तर अशा वेळेस मोठ्या आकाराचा टेबल त्या ठिकाणी आपल्याला हवा असतो. त्यासाठी आदल्या दिवशी आपण तो अंदाजानं त्या ठिकाणी माप घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य असल्याची केंद्रावर आपण त्या ठिकाणी खात्री करायची आहे. तदनंतर मतदान केंद्राध्यक्षांनी यांनी सर्व अधिकारी म्हणजे अधिकारी 1, 2, 3 व पोलीस कर्मचारी यांची आदल्या दिवशी बैठक घ्यायची आहे, एक छोटेखानी बैठक घ्यायची आहे आणि आपापल्या जबाबदाऱ्या त्यांना त्या ठिकाणी समजावून सांगायच्या आहे. मतदान केंद्रावर असलेले जे काही पोस्टर आहेत, बॅनर आहेत, याच्यावर मतदान केंद्रावर आचारसंहितेचा भंग होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. झेडपीच्या सर्व शाळा असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक प्रकारचे पोस्टर हे लावलेले असतात, तर ते काढून टाकणं हे केंद्राध्यक्ष यांची जबाबदारी आहे. 100 मीटर व 200 मीटरवर आपल्याला चुन्याची मार्किंग करायची आहे. 100 मीटरच्या आत, केंद्रापासून 100 मीटरच्या आत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा प्रचार करता येत नाही आणि केंद्रापासून 200 मीटरच्या नंतर त्या ठिकाणी राजकीय पक्षांचे टेंट, तंबू त्या ठिकाणी टाकण्यात येतात आणि मतदारांना ते त्या ठिकाणी मतदार यादीतील अनुक्रमांक शोधण्यासाठी त्या ठिकाणी ते मदत करू शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो 100 आणि 200 मीटरची चुन्याची खूण आपण मारून घेणे अत्यंत गरजेचं आहे. रात्री झोपताना मतदान यंत्र व सर्व साहित्य सुरक्षित कसे राहील हे केंद्राध्यक्ष आणि संपूर्ण टीमनं या ठिकाणी लक्ष ठेवायचे आहे. मतदानाच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व मतदान केंद्र तयार आहे याची परत एकदा शहानिशा करायची व मतदान केंद्राच्या बाहेर जे काही क्षेत्र दर्शवणाऱ्या सूचना असतात, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी असते, जो काही संविधानिक इशारा असतो, ह्या ज्या काही गोष्टी आहेत या सर्व गोष्टी तंतोतंत याचं आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत, त्याचं पालन केलेलं आहे. हे एकदा परत एकदा केंद्राध्यक्षांनी सकाळी बघायचं आहे आणि नंतरच मॉकपोलला सुरुवात करायची आहे. प्रत्यक्ष मतदान सुरू होण्याच्या किमान 90 मिनिटे अगोदर आपल्याला मॉकपोल घ्यायची आहे. त्यानंतर हा जो मॉकपोल घेतलेला आहे हा CRC करून तो क्लिअर करायचा आहे, तो जो डाटा आहे तो क्लिअर करायचा आहे. चाचणी मतदान चिठ्ठीच्या मागे म्हणजे मॉकपोलच्या ज्या चिठ्ठ्या आहे त्याच्या मागे रबरी शिक्क्याने स्टॅम्प मारायचा आहे मॉकपोलचा आणि मग काळ्या पाकिटामध्ये ते सील करून त्याच्यावर पिंक म्हणजे गुलाबी पेपर सील त्या ठिकाणी लावून आपल्याला याच्यामध्ये दिलेल्या प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये त्या टाकून आपल्याला ते सील करायचं आहे. प्लॅस्टिकच्या बॉक्सलासुद्धा आपण गुलाबी पेपर सील लावू शकतो किंवा प्लॅस्टिकचा बॉक्स नसेल तर काळ्या पेपरच्या पाकिटामध्ये ते टाकून त्या सर्व चिठ्ठ्या टाकून आपल्याला त्या ठिकाणी गुलाबी पेपर सील त्या ठिकाणी मारायचे. अशा पद्धतीने आपल्याला मॉकपोलच्या 50 म्हणजे मॉकपोल 50 मतदान केलेले आणि 7 चिठ्ठ्या ह्या EVMच्या पडलेल्या, एकूण 57 चिठ्ठ्या त्याच्या मागं शिक्का मारून आपल्याला त्या सीलबंद करायच्या आहे. Paper seal, green paper seal याच्यावर आपल्याला विभेदक चिन्ह मारून मतदान केंद्राध्यक्षांना स्वतःची स्वाक्षरी करायची आहे. त्याशिवाय मतदान प्रतिनिधी, मतदान जे काही अधिकारी आहे त्यांचीसुद्धा या ठिकाणी त्याच्यावर आपल्याला स्वाक्षरी घ्यायची आहे. विहित प्रक्रियेनुसार नियंत्रण युनिट व VVPAT seal करणे व मतदानासाठी तयार ठेवणे हे केंद्राध्यक्षाचे अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे. मतदान केंद्रावर उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला मतदानाची गुप्तता राखण्याविषयी केंद्राध्यक्ष यांनी ताकीद द्यायला हवी. मतदान अधिकारी असो, मतदान प्रतिनिधी असो किंवा मतदार असो, यांना मतदान प्रक्रियेदरम्यान आपले जे काही आपले नियम आहेत ते सर्व केंद्राध्यक्ष यांनी त्यांना सांगायचे आहे आणि आपलं घटनेचं त्या ठिकाणी आपल्याला पालन करायचे आहे. मतदान सुरू करण्यासाठी निश्चित दिलेली जी वेळ आहे ती केंद्राध्यक्ष यांनी आवर्जून पाळणे अत्यंत गरजेचं आहे. मतदान यंत्राबाबत किंवा साहित्याबाबत अडचण आल्यास आपल्या झोनल ऑफिसर यांना आपल्याला संपर्क साधवायचा आहे. त्याचप्रमाणे मतदार नोंदवही 17A मध्ये नोंद झालेल्या मतदारांची संख्या आणि प्रत्यक्ष यंत्रावर नोंदवलेली मतांची संख्या हे टोटल बटन दाबून वारंवार आपल्याला चेक करायचे आहे. 17A अधिकारी नंबर 2 जवळची 17A आणि अधिकारी 3 जवळचा CU याच्यावरचं टोटल बटन दाबून दोन्ही आकडे हे आपल्याला मॅच करायचे आहे. अशा पद्धतीनं केंद्राध्यक्ष यांना अशा जबाबदाऱ्या ज्या संक्षिप्त स्वरूपातील सूचना आहे ते आपण आता या ठिकाणी बघत आहोत. दर 2 तासाला स्त्री व पुरुष आणि एकूण झालेले मतदानाची टक्केवारी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना कळवणे किंवा SMS करणे किंवा व्हॉट्सअप करणे हे केंद्राध्यक्ष यांचं कर्तव्य आहे. मतदानासाठी एकाच वेळी गर्दी झाल्यास रांगा लावून नियंत्रण करणे, उष्णतेमुळे जे काही तापमान आहे हे तापमानात जर का वाढ असेल तर वृद्ध व्यक्ती, गरोदर महिला आणि लहान मूल यांच्याविषयी आपल्याला या ठिकाणी समय सूचकता दाखवावं लागते. अशा टायमाला आपल्याला या सर्वांची काळजी करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला वृद्ध किंवा महिला असतील तर त्यांना प्राधान्य देणं, आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना प्राधान्य देऊन मतदान करून घेणं हे केंद्राध्यक्षाचे एक विशेष कौशल्य त्या ठिकाणी आपल्याला निभावावे लागते. अशा प्रकारे मित्रांनो, मतदाराशी सौजन्याने वागणे, क्षेत्रीय अधिकाऱ्यांशी सौजन्याने वागणे आणि मतदान केंद्रादरम्यान संपूर्ण प्रक्रियेदरम्यान आपल्याला प्रत्येकाशी सौजन्याने आणि नियमाने वागावे लागते. ही गोष्ट केंद्राध्यक्षांनी तत्परतेनं आणि जाणीवपूर्वक लक्षात ठेवावी. अशा प्रकारे केंद्राध्यक्षांना ज्या काही संक्षिप्त स्वरूपात सूचना आहेत या ठिकाणी आपण त्या बघत आहोत. एखाद्या मतदाराने नोंदवही 17A मध्ये नोंद घेतल्यानंतर मतदानास नकार दिल्यास तर शेरा कॉलममध्ये मतदानास नकार अशा पद्धतीनं केंद्राध्यक्ष यांना त्या ठिकाणी नोंद केली आहे की नाही हे बघावं लागतं. त्या ठिकाणी त्या मतदाराची सही घेऊन मतदान अधिकाऱ्याची सुद्धा त्या ठिकाणी सही घेणे आपल्याला महत्त्वाचे आहे. अशा मतदारांची संख्या आपल्याला 17C मध्ये त्या ठिकाणी नमूद करावी लागते. त्याचप्रमाणे केंद्राध्यक्ष यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रदत्त मत, टेंडर वोट. आपण अमुक विशिष्ट मतदार आहोत असे सांगून एखाद्या व्यक्तीने मतदान करून गेल्यानंतर जर दुसरी व्यक्ती आपण तोच मतदार आहे असे सांगत असेल तर मतदान करण्याची मागणी केली तर त्या ठिकाणी केंद्राध्यक्ष यांनी त्याच्या ओळखीचा खात्री करून घ्यायची, संबंधित मतदाराला प्रदत्त मतपत्रिका द्यायची आहे आणि अशा वेळी आपल्याला मतदान यंत्रावर त्याचं त्या ठिकाणी मत घेता येत नाही. ही विशेष काळजी प्रदत्त मत याविषयी आपल्याला केंद्राध्यक्ष या नात्याने घ्यायची आहे. आक्षेपित मत, चॅलेंज वोट. मतदान प्रतिनिधीला आपण एक विशिष्ट मतदार असल्याचा दावा करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या ओळखीबाबत मतदान केंद्राध्यक्षाकडे रोख रुपये 2 रुपये जमा करून त्या ठिकाणी आक्षेप घेता येतो. चौकशीनंतर आक्षेप जर का सिद्ध झाला नसल्यास व ओळखीबाबत खात्री झाली असल्यास केंद्राध्यक्ष यांनी संबंधित मतदारास मतदान यंत्रावर मतदान करण्याची परवानगी त्या ठिकाणी देता येते. अशा प्रकारे चॅलेंज वोट याच्यावर विशेष लक्ष केंद्राध्यक्ष यांनी ठेवलं पाहिजे. मतदान संपण्याच्या निश्चित केलेल्या वेळी मतदान केंद्राध्यक्षाने मतदान कक्षाच्या बाहेर जेवढे काही त्या ठिकाणी मतदार आहे किंवा नाही याची खात्री करायची असल्यास त्या ठिकाणी रांग लावायची आणि शेवटच्या मतदाराला त्या ठिकाणी 1 नंबरची चिठ्ठी द्यायची आणि त्यापासून आपल्याला सर्व चिठ्ठ्या वाटप करायच्या आहे आणि दिलेल्या वेळेनुसार सायंकाळी 6 वाजता आपल्याला त्या ठिकाणी मतदान हे संपल्याची घोषणा करावयाची आहे. परंतु रांगेत असलेले सर्व मतदारांना चिठ्ठ्या देऊन आपण त्या ठिकाणी त्यांना मतदान करू द्यायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर नियंत्रण युनिट म्हणजे कंट्रोल युनिटचे क्लोज बटन दाबण्याचं केंद्राध्यक्ष हे विसरणार नाही. त्यानंतर क्लोज बटन दाबल्यानंतर त्याचं पॉवर आपल्याला बंद करायचे आहे आणि CU, BU, VVPAT हे एकमेकापासून वेगळे करायचे आहे आणि VVPATची बॅटरी त्या ठिकाणी काढून घ्यावयाची आहे आणि जे कॅरिंग केस आहे त्याच्यामध्ये ते आपल्याला मोहर बंद त्या ठिकाणी करावायचे आहे. अशा प्रकारे त्यांना आपल्याला मोहर बंद केल्यानंतर त्याच्यावर प्रतिनिधी, केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी 1, 2, 3 यांनी त्या ठिकाणी सह्यासुद्धा करायच्या आहे. आपलं विविध चिन्ह जे काही आपलं विविध चिन्ह आहे त्याचासुद्धा त्याच्यावर त्या ठिकाणी वापर आपल्याला त्या ठिकाणी करावायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी मतदानाच्या दिवशी आपल्याला लक्षपूर्वक त्या ठिकाणी आपल्याला करावायच्या आहेत. ह्या थोडक्यामध्ये ह्याच केंद्राध्यक्ष यांच्यासाठी आपल्याला सूचना आहेत, ह्या अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यानंतर निवडणूकविषयी सर्व नमुने काळजीपूर्वक भरणे हे केंद्राध्यक्षाची जबाबदारी आहे. त्याच्यावर स्वाक्षरी करणे, त्याच्यावर विविध चिन्ह मारणे हे सुद्धा केंद्राध्यक्ष या कार्य आहे. माहिती निरंक असल्यास ती निरंक लिहिणे हे सुद्धा केंद्राध्यक्ष यांचं काम आहे. सर्व लिफाफ्यावर विविध चिन्ह मारून त्यामध्ये असलेले ते फॉर्म त्या ठिकाणी आपल्याला टाकावायचे आहे. नोंद झालेल्या मताचा हिशोब हा आणि कागदी मोहरांचा हिशोब 17C मध्ये आपल्याला द्यावायचा आहे आणि एक प्रत प्रतिनिधींना सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला द्यावायची आहे. अशा प्रकारे मोहर बंद केलेले यंत्र, निवडणूकविषयी जे काही अभिलेख आहे, इतर साहित्य आहे, त्या सर्व साहित्याची पिशवी घेऊन पोलीस कर्मचाऱ्यासह आपल्याला नेमून दिलेल्या वाहनामध्ये जाऊन बसवायचे आहे आणि संकलन केंद्रावर गेल्यानंतर ते दिलेल्या टेबलवर प्रत्येक गोष्ट आपल्याला जमा करायची आहे. ज्या काही ठिकाणी सीलबंद पाकिटं मागतात, काही ठिकाणी ओपन मागतात आणि अशा पद्धतीने त्या त्या ठिकाणची कार्यपद्धती बघून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना यांना विचारून आपण त्या त्या ठिकाणची पाकिटे जमा करायची, मशीन जमा करायची. सर्वात पहिले मशीन जमा त्या ठिकाणी करायची आहे आणि अशा पद्धतीनं आपले जे पोलीस कर्मचारी आहे यांनासुद्धा सोबत घेऊन सर्वांचं एक कार्यमुक्त प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि अधिकारी 1, 2, 3 आणि पोलीस कर्मचारी यांना त्या ठिकाणी आपल्याला केंद्राध्यक्ष यांना त्यांना कार्यमुक्त करावायचे आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो, ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी केंद्राध्यक्षांना ज्या काही सूचना आहेत त्यापैकी या आहेत, अतिशय महत्त्वाच्या ह्या सूचना आहेत. नक्कीच या व्हिडिओमार्फत आपल्यास त्या सर्व सूचनांची एकदा रिव्हिजन होईल आणि आपणास कळेल की आपल्याला मतदानाच्या आदल्या दिवशी आणि मतदानाच्या दिवशी काय काय महत्त्वाच्या सूचना असतात, काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की आपल्याला लक्षपूर्वक त्या ठिकाणी जाणीवपूर्वक करायच्या आहे. तरी मित्रांनो, Photoart with M.Satish या आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळी माहितीपर व्हिडिओ आहेत, वेगवेगळे प्रशिक्षणपर व्हिडिओ आहेत. त्यापैकी आज लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 यानिमित्त जे प्रशिक्षण आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे केंद्राध्यक्ष आणि केंद्राध्यक्षाबद्दल आपण या ठिकाणी व्हिडिओ काढत आहोत. निश्चितपणे भविष्यात अजून याबद्दल वेगवेगळ्या व्हिडिओ आपण काढणार आहोत. त्याचप्रमाणे क्षेत्रीय अधिकारी यांच्याविषयीसुद्धा आपण व्हिडिओ काढणार आहोत. तरी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की Photoart with M.Satish हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. धन्यवाद.